अ, ताई मी काय म्हणतो माया ऐकता का? काय म्हणत आहे बोल. ताई मी म्हणत होती मी ना दोन कटोरी डाळ लावली तुरीची, बरोबर लावली ना? अ, काय सविता बुडी लोक मला विचारत राहशील का दोन कटोरी लावू का तीन कटोरी लावू? बरोबर लावलं ना तर अंदाजानं लावत जाय ना कधी. हो ताई मग अंदाजानंच लावली मी दोन कटोरी, पण विचारून घेतलं बा तुम्हाला एक बार, कमी होईन किंवा जास्त होईन तर तुम्हाला जास्त समजते माझ्यापेक्षा. नाही नाही बरोबर लावली तू, नाही बरोबर लावली. ठीक आहे मग कुकर मांडून देतो गॅसवर. हो मांडून दे ना, कुकर मांडून दे गॅसवर. अ, मी काय म्हणून राहिली ताई? बोल ना काय म्हणून राहिली? मी म्हणत होती तुम्हाला आत्यानं किती पैसे दिले म्हटलं कपड्याची शॉपिंग करायला? काय बाई ना काय विचारू राहिली तू? इन मेन पाच हजार रुपये देऊ राहिली बा आत्या आम्हाला कपडे घ्यायला तिघायले, तेही अजून हातात नाही दिले, दिन म्हणे संध्याकाळी. हो माय बाई पाच हजार रुपये, मला पाच हजार रुपये देतो म्हणते, पण खरंच सांगा ताई पाच हजार रुपयात होतीन का आपले कपडे घेणं, होतीन का? हो ना बाई पाच हजारात तर नाही होत आपले कपडे घेणं, पण आपली सासूबाईला चिंगूस आहे ना, काय करतं मग? अं, आत्याबाईला म्हणा पाच हजार रुपये दिल्यापेक्षा देऊच नका ना म्हणा, आम्ही कपडेच नाही घेत म्हणा, मग कपडेच नाही घेत. मी ना बट म्हटलं बाई, अं, मी ना म्हटलं तुझ्या जेठाले मी म्हणून दिलं, म्हटलं बापा ते पाच हजार देतील तर पाच हजार घेऊ नका, तुमच्या आईले म्हणा की पंचवीस एक हजार तरी दे म्हणून. पण वाटते का तुम्हाला आ- आत्याबाई पंचवीस हजार देईन म्हणून? नाही बाई ना वाटत तर नाही मला देईन म्हणून, पण पंचवीस मागितले वीस तर भेटतील, वीस तर भेटतील आपल्याला. अं, मुश्किल आहे बाई मुश्किल आहे ते, अं, वीस हजार देणं बी मुश्किल आहे. पहिली गोष्ट आपल्या घरच्या माणसाईनं म्हटलं तर पाहिजे आत्याबाईजवळ की बा आम्हाला वीस वीस हजार दे का तीस तीस हजार दे म्हणून. आपल्या घरचे तोंडच खोलत नाहीत तर कुठून अं, देणार आहे आत्या? हे म्हणतीनच नाही, लट भेटतात बाई आपले माणसं तर. हो बाई ना आपल्या घरातल्या माणसं तर लट भेटतात आत्याले म्हणाले, हां म्हणतच नाहीत काही, त्याला तर भेवच लागते निरा. हो बाई मा नवऱ्यानं जर म्हटलं की आई मला पंचवीस हजार रुपये दे कपडे घ्यायले तर मी अं, जाईन बाई कपडे घ्यायले, नाही तर मी जाणार नाही, मी सपशेल आत्याला म्हणून देईन. त्यानं म्हटलं तर ठीक, नाही म्हटलं तर मीच म्हणून देईन. मी म्हणे आत्या पाच हजारात नाही होत, पंचवीस हजार देसान तर आम्ही कपडे घेतो, नाही तर मग घेत नाही, मी स्वतःच म्हणून देईन आत्याले. हो तू म्हणजो त्या मागं मागं मी बी येईन म्हणाले. हो ना बाई ताई आपण लग्नात नाही जेठाने वाटलं तर पाहिजे, हां जेठाने वाटलं तर पाहिजे आपण. मला तर डान्सही करायचा आहे तो वाला, लो चली मैं अपनी देवर की बारात लेके लो चली मैं, मला ह्या गाण्यावर डान्स बी करायचा आहे, त्यासाठी चांगले कपडे पाहिजे, ट्रेंडिंगमध्ये चालू आहे ते गाणं. सर्व वहिन्या आपल्या देराच्या लग्नामध्ये ह्याच गाण्यावर डान्स करू राहिल्या. हो का माय तू डान्स करशील का? मग नाही तर काय, तुम्ही नाही करसान का? नाही बाई मला तर लाज वाटते, मी नाही करीन. त्याच्यात मी कायची लाज नाही, लग्न करत असतं डान्स करायला भेटते तर करून घ्या, मी करीन ना, मा मागं मागं करसान तुम्ही डान्स. पाहिन बाई मग मी पाहिन नाही, मी शिकवतो तुम्हाला डान्स, मी शिकवतो. पाहिन ना मग माझ्या टायमावर, मला तर भेवही लागते डान्स करायचा, मला लाजही वाटते. हट माय बाई लस लाज वाटते तुम्हाला. का ना सविता कुकरची सिट्टी कमी नाही झाली अजून? ऐ माय बाई व मी ना कुकरचा गॅसच नाही लावला, हां कुकर ठेवून दिला आणि गॅसच नाही चालू केला. सविता आजकाल तुला भुलायला लागली बाई ना, काही काही भुलून जातं. हो ना बाई ताई माझ्या दिमागात तेच गोष्ट चालू आहे पाच हजाराची. आता नाही मी पाच हजार रुपये दिले माय बाई शॉपिंग करायला, त्याच्यात काय होईल माझ्या साड्याही नाही होतील धडाच्या घेणं. नाही नाही मी तर मागणार आत्याला पैसे, मी तर मागणार, तेच माझ्या दिमागात चालू आहे म्हणून मी भुलूनच गेली गॅस लावायचं. पाहिजे माय गॅस लावायचं भुलली तर भुलली, गॅस बंद करायचं नको भुलशील, नाही तर सिट्ट्या होत राहतील आणि गॅस बी चालूच राहील, उडून जाईन कुकर. <laughs> नाही ना नाही नाही बंद करीन ना. अ, नमस्कार मित्रांनो, कसे आहे? आशा करतो सर्वजण ठीक असणार आणि मजेत असणार. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ते लाल कलरचं बटन आहे ना ते दाबून द्या बा, आणि सोबतच घंटीचं बी बटन दाबून द्या. मी ना व्हिडिओ टाकला की सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्याजवळ पोहोचत जाईल.
आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे की तीन जणाचे कपड्याची शॉपिंग पाच हजारामध्ये होते का नाही होत? अ, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा की पाच हजारामध्ये लग्नाची शॉपिंग होते का नाही होत. आणि आमचे व्हिडिओ असेच पाहत राहा आणि आम्हाला सपोर्ट करत राहा. अ, सविता, तू कुकरच्या इकडे ध्यान दे, मी आत्याला ॲपल देऊन येतो. ॲपल कापून ठेवलेले आहे मी ना. आता सकाळी सकाळी नाश्ताचा टाईम झाला, ते नाश्ता तर काही करत नाही आता, ॲपलच खाते. तर मी आता ॲपल कापले, मी आत्याला ॲपल देऊन येतो. तू कुकरवर ध्यान दे. हो ताई, कुकरवर ध्यान देतो मी, देऊन येतो मी आत्याला ॲपल. चुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई, तूने काजल लगाया दिन में रात हो गई, तूने काजल लगाया दिन में रात हो गई, मिल गए नैना से नैना ओए क्या बात हो गई, मिल गए नैना से नैना ओए क्या बात हो गई, दिल ने दिल को पुकारा मुलाकात हो गई. ऐ माय बाई, आम्ही इकडे टेन्शनमध्ये या, आम्हाला पाच हजार रुपयेच देत आहे शॉपिंग करायला आणि इकडे बुडी मस्त गाणे म्हणून राहिली. इंडियन आयडलच्या ऑडिशनला जाते वाटते आता. आ, आता मी आणले तुमच्यासाठी ॲपल, खाऊन घ्या बरं थोडे. ऐ माय बाई, आणले का हो? मी तर वाटच पाहत होती, मी म्हटलं अजून आणलेच नाही ॲपल खाले, वाटच पाहत होती, येऊच राहील ती मी आता तिकडे तुम्हाला तुले मागाले. आता मस्त गाणं म्हणता तुम्ही, अं, तुमचा गळा लय सुरीला आहे बापा, मस्त गाणं म्हणता. हो बाई, लय दिवसानं गाणं आठवण आले, मला आवडते गाणं म्हणून मी न म्हणून राहील ती गाणं. हो आता मस्त गाणं आहे हे गाणं, मला बी आवडते, मस्त आहे गाणं. ओल्ड is gold. पहिलेचे जे जुने गाणे होते ना ते लयच चांगले होते, आजकालच्या गाण्यामध्ये दम नाही आहे तसा, पहिलेचे गाणे मस्त होते जुने. अं, आता एक एफ एम घेऊन घ्या ना तुम्ही, मस्त जुने जुने गाणे येतात एफ एमवर. मी तर रात्री झोपायच्या वेळेस तेच करतो, मा मोबाईलवर एफ एम लावून देतो, मस्त जा- रात्री जुने गाणे मस्त येतात, मस्त जुने गाणे ऐकत बसतो. हो हो माय, त्या नवऱ्याला किती दिवसाचं सांगितलं मी ना की माझ्यासाठी एक एफ एम आणून दे रे बापा, एक एफ एम आणून दे रे बापा, मला ते काही समजत नाही मोबाईल काही नाही, तर माझ्यासाठी एक एफ एम आणून दे. पण त्या नवरा तर गोष्टच घेत नाही, हो हो म्हणते, आणून काही देत नाही. आता माझ्याजवळ देऊन द्या पैसे, मी आणून देईन तुम्हाला एफ एम. बरं बाई, तुझ्याजवळ पैसे देईन मी, घेऊन येशील बरं माझ्यासाठी एक एफ एम. ठीक आहे, ॲपल खाऊन घ्या आता. हो माय, दे, मला भूक लागली, दे ॲपल दे. बाई, मी काय म्हणाले, तुम्ही ना नाश्ता गिस्ता केला का? हो पंचफुला, आम्ही नाश्ता केला दोघीनं. तुला केला का नाश्ता? हो बाई, पोह्याचा नाश्ता केला आम्ही ना. नाही ना बाई ना, सकाळी सकाळी पोहे खाल्ल्यानं नाही का माझ्या पोटच डुबारते, म्हणून मी पोह्याचा नाश्ता नसतो करत. हो का माय, मग तू नाश्ताच नसतो करत का लगे? नाही बाई, अं, मी फळ खात असतो ना सकाळी सकाळी. आज अं, शेप खाल्ला, कधी चिकू मिकू केळ मेड काही खाऊन घेतो. हो माय, शरीरासाठी फळ खाणं चांगलंच राहते. ऐ माय बाई व माय बाई मंगला, ताजो कायची कमी आहे माय पैशाची? पैसा नाही मोडून जीवाले ते रडू अशी गत आहे माय बाई तुई. माय बाई बाई काही बोलतं का हो? कुठं पैसा आहे आमच्याजवळ? काही पैसा नाही आमच्याजवळ. फक्त असं वाटतं लोकांना की आमच्याजवळ पैसा आहे, पण आमच्याजवळ काहीच नाही आहे. आम्ही काही आमच्या सुनीले जॉब नाही करा करू देत ना बाई, आम्ही आमच्या सुनीले जॉब नाही करायला लावत, म्हणून आमच्याजवळ काही पैसा नाही आहे. काऊन ना मंगला, उलटी उलटी काऊन बोलू राहिली तू? काऊन ना आम्ही आमच्या सुनीले जॉब करू देतो म्हणून तू अशी बोलू राहिली का आम्हाला? नाही हो बाई, तुझी गोष्ट नाही घेऊ राहिली मी. तू काय अंगावर घेऊ राहिली? मी लोकांची गोष्ट सांगू राहिली, तुझी गोष्ट नाही सांगू राहिली बा, साऱ्या लोकांची गोष्ट सांगू राहिली मी. माय बाई, आता या दोघी बहिणी आपसात भांडणच करतात वाटते. जाऊ द्या जाऊ द्या, आठू द्या आठू द्या गोष्ट आठू द्या, जाऊ द्या. कोणी अमीर असो कोणी गरीब असो, सर्व गरीबच आहेत. खाली हात आलो खाली हातच जायचं आहे सरायले. जाऊ द्या जाऊ द्या राहू द्या, भांडण नका करू. हा पंचफुला, हे तर बरोबर बोलली तू, खाली हात आलो खाली हातच जा लागेल, पण इले असं बोला लागते का? असं बोलणं शोभते काहीच मला? मी मोठी बहीण आहो ना, मोठी बहीण आहो, थोडंसं काही बोललं तर काय होतं, ऐकलं ना तर मायवाला. जाऊ द्या, दोघी समजूतदारीपणा घ्या, दोघी समजूतदारीपणा घ्या, जाऊ द्या राहू द्या.
आई, आम्ही काय म्हणून राहिलो होतो?
काय म्हणून राहिले बाप्पा? दोघंच्या दोघं सोबत आले, काय म्हणून राहिले म्हणा ना.
दादा बोल तू, तू बोल पहिले आईले. नाही नाही विनोद, तू बोल पहिले, तू बोल मग मी बोलतो. बोल ना दादा, तू बोल ना, तू मोठा आहेस ना, तू बोल. मी मोठा होतो काय झालं, तू बोल ना, तू बोल ना बाप्पा, मला भिव लागते आईचं, तू बोल. तू लाईन आहे, तू लाडाचा आईचा, तुला काही म्हणे नाही आई, तू बोल, तू बोल. नाही बा दादा, मला भिव लागते, तूच बोल पहिले मग मी बोलतो. काय रे तू बी, मीच बोलतो थांब.
बोला ना रे बाप्पा लवकर लवकर, काय म्हणून राहिले तर? काय आपसातमध्ये बोलू राहिले, खुसूर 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 करू राहिले, बोला ना.
आई मी काय म्हणून राहिलो, अं, आम्हाला शॉपिंग करायला पैसे पाहिजे होते ना, अं, पाच हजार देणार आहे ना तू, पण पाच हजारात नाही होईल आई शॉपिंग, कमीत कमी पंचवीस हजार तरी दे, मग होईन बा बरोबर शॉपिंग.
बाप्पा रे पंचवीस हजार? हां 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 पंचवीस हजार नाही बाप्पा, तुम्हाला तर दहा हजार नाही देत मी, तुम्ही तर पंचवीस हजाराची गोष्ट करू राहिले. नाही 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 नाही, पैसे नाही आहे, पहिलेच लग्नामध्ये खूप खर्च उरायला का, कपड्या लत्त्यावरच पैसे उडवता का सर? लग्न नाही करायचं का? नाही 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 बाप्पा नाही, लग्नात असले पैसा खर्च उरायला, आपल्याजवळ एवढा पैसा नाही आहे, पाच पाच हजार बरोबर आहे.
होय दादा बरोबर म्हणून राहिला, बरोबर म्हणतात दादा, पाच हजारात नाही होईल, मी बी तेच म्हणून राहिलो होतो तुला.
राहू द्या तुम्ही दोघं बी, माहीत आहे मला कोण म्हणत आहे तर कोण म्हणत आहे की पाच हजारात नाही होणार हे मला माहीत आहे. तुमच्या बायकांना काना भरले ना तुमचे, बायकाचं ऐकलं आणि माझं आले लगेच सांगाले. हां हां नाही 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 नाही, पाचच्या वर एक रुपया नाही देत मी तुम्हाला, एक फुटी कवडी नाही देत त्याच्यावरती. हां हां
आई काही तो विचार करून बोल तू, काही तो विचार करून बोल, पाच हजारात होणार का आई? नाही होणार ना.
नाही रे बाप्पा, केलं तर सर होते, सर होते, केलं तर, नाही केलं तर काही नाही होत.
नाही होईन, नाही मी म्हणून राहिलो ना नाही होईन, लय कपडे महाग झाले आता, अं, आपल्या चुटकीचा असतं ड्रेस महाग होईन, आणि तिले बी साड्या घ्यायच्या आहे सुप्रियाले, आणि मला कपडे घ्यायचे आहे, बूट गीट चपला गिपलाही घ्यायला लागेल ना आम्हाला, आणि थोडंसं तिले मेकअपचं सामान बी घ्यायचं आहे म्हणते, तर नाही होईन नाही.
बरं बाप्पा, आता तुम्ही एवढे बोलूच राहिले तर हजार हजार रुपये शिल्लक घेऊन घ्या तुम्ही. पाच पाच हजार देत होती तर आता सहा सहा हजार घेऊन घ्या.
नाही नाही पंचवीस पंचवीस हजार बरोबर म्हटलं आम्ही ना, देऊन दे आमच्या दोघाले. हा आता का बार बार लग्न होत असते का, एकच बार लग्न होत असते, आता आखरी लग्न आहे आपल्या घरचं, देऊन दे ना. हा बार बार कोण पैसे मागेन तुले, देऊन दे पैसे, देऊन दे मला पंचवीस देऊन दे आणि लाईनाले पंचवीस देऊन दे.
बाप्पा पंचवीस पंचवीस हजार का झाडाला लागलेले आहे का? हां हरवलं झाड की पडले? नाही नाही, तुम्हाला काही पैशाची कदर नाही आहे बाप्पा. नाही नाही पंचवीस नाही.
मोठे आता तुम्ही सांगा बरं, तुम्ही सांगा होते का एवढ्या रुपयात? हा म, सहा हजारात, तीन तीन सहा हजारात काही होते का?
हो बाप्पा बरोबर बोल राहिला तू, तुमच्या घरातलं मॅटर आहे बाप्पा, तुमच्या घरातल्या मॅटरमध्ये आम्ही काय बोलावं, पण आता तू विचारू राहिला तर सांगतो, सहा हजारात मला नाही वाटत होईल म्हणून, कारण की पोरीचे बी कपडे घ्यायचे आहे, बायकोच्याही साड्या घ्यायच्या आहे, तुले तुयाल्या तुझे कपडे घ्यायचे आहे, बूट, मेकअपचं सामान, नाही नाही मला नाही वाटत होईल म्हणून एवढ्या रुपयात. अं, होईल वीस एक हजार रुपये तर द्यायला पाहिजे, पंचवीस नाही तर वीस तर द्यायलाच पाहिजे. नाही ना बाई, नाही ना, माझ्या सुना साड्या घेतच राहतात ना, महिन्याच्या दोन महिन्यातून साड्या चालूच राहतात घेणं. हं एवढं काय घ्यायला लागते? हाय नाही का त्याच्याजवळ साड्या? लय साड्या आहेत त्याच्याजवळ. पण नाही व, आशा राहते कोणाला, आशा राहते. आता देराचं लग्न आहे त्याच्या, हां सर्वात लहान देर आहे, देराचं लग्न आहे, तर त्याच्याही काही आशा असतील ना. हां तर घेऊ दे ना, देऊन दे ना पैसे, जाऊ दे ना. नाही ना बाई, लग्नामध्येच तर किती खर्च उरायला, किती खर्च उरायला, जेवढे माझे पैसे नाही, माझ्या बजेटच्या वर खर्च उरायला. नाही नाही नाही, मग आता पुरा बजेट का सुनाईवरच काढता का? हां सुनाईवरच काढता का? त्याच्याच बजेट हुकू हुकू तू पुरे पैसे आता तू वसूल करता का? देऊन दे ना, आता एवढा खर्च तर करू राहिली, अजून सही थोडासा खर्च. विनोद, जीवन, तुम्हाला उशीर नाही उरायला का कामावर जायला? पहिले तुम्ही तुमच्या कामावर जाय, तू तुझ्या ड्युटीवर जाय, तू दुकानावर जाय, आणि संध्याकाळी मग आपण निस्ताईनं ह्या गोष्टीच्या बाबत बोलू. आता काही बोलायचा टाईम नाही आहे, निस्ताईनं बोलू. जा तुम्ही आता तुमच्या कामाईनं.
बरं बुवा आई जातो, पण अं, पैसे न एवढ्या रुपयात नाही होत बुवा. हा वीस वीस हजार तरी दे निदान. होय येले वीस हजार दे, मला पंचवीस हजार दे, मला मग पोरीले बी घ्यायला लागते ना, मला पंचवीस हजार दे.
जाय रे बापा, डोकं नको खाऊ माया, तुला म्हटलं ना संध्याकाळी बोलू म्हणून निस्ताई ना, जाय लवकर.
हं, बरं आई, जातो आम्ही.
बाई, तुम्हाला माहीत आहे का, हे पुरे कानं आहे ना मा सुनाईनं भरले. नाही तर मा पोराईले पैशाच्या बारात काही समजत नाही, काही समजत नाही त्याला पैशाच्या बारात. ह्या मा सुना आहे ना, मा सुनाले चालाक आहे, येईनच कानं भरून दिले मा पोराईचे. हो बाई पंचफुला, हे तर बरोबर बोलली तू. सुनाईचं कामच असते आपल्या पोराईचे कानं भरून द्यायचं. सुनच कानं भरून देतात. राहू देऊ मंगला, काय लय कानं भरून देऊ राहिली पंचफुलाचे, काय भांडण लावू राहिली त्याच्या घरात. नाही हो बाई पंचफुला, सहा हजारात नाही होत. मला माहिती आहे ना, लय महागाई आहे, लय महागाई वाढली. नाही होत, नाही होत, सहा हजारात नाही होत बाई. पहिले तर पाच म्हटले होते मी ना, आता सहा म्हटले. एक हजार रुपये वाढून दिले ना मग. बाई, सहा हजारात नाही होत हो, लय महागाई वाढली ना. पाहतो ना आता संध्याकाळी, संध्याकाळी बोलतो मग पोराई संग मी, पाहतो आता काय आहे तर. अं, थोडा विचार करून दिमागानं पैसे देशील त्याले. माझ्या अंदाजानं तर वीस एक हजार तर द्यायला पाहिजे बाई. पाहतो ना, वीस हजार लय नाही होतील का? नाही वा, बरोबर आहे, बरोबर आहे. आता लग्न आहे ना बाई, घरचं लग्न आहे ना, सगळ्यात लहान पोराचं लग्न आहे तुया. देऊन दे ना, जाऊ दे ना, काय नाराज करतो सुनाईले, जाऊ दे. पाहतो मग आता मी.